गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादीनं फिर्याद दिली की आरोपीनं अंगावर ब्लेड मारून तू माझ्यासोबत लग्न कर अशी धमकी देऊन सतत इच्छेविरोधामध्ये 5 ते 6 वर्षापासून बलात्कार केल्याची खळबळजनक घटना घडली असून आरोपी विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान फिर्यादीनं शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये जाऊन फिर्याद दिली की फिर्यादीच्या पतीला दारूचं व्यसन असल्यामुळं फिर्यादी ही पतीपासून गेल्या 6 वर्षापासून पती पत्नी दोघे वेगळे राहत होते. दरम्यान फिर्यादी आणि तिचा मेहुणा हे दोघे सोबत कांदा मार्केटमध्ये कामाला जात असताना आरोपी नामे ज्ञानेश्वर आव्हाड राहणार मांडकी यानं फिर्यादीला म्हणाला की मी तुझ्यासोबत लग्न करतो, परंतु फिर्यादीनं नकार दिल्यानं आरोपीनं स्वतःला ब्लेड मारून माझ्या जीवाचं काही बरं वाईट करतो अशी फिर्यादीला धमकी देऊन मी तुझ्यासोबत लग्न करतो असं बोलून मागच्या गेल्या 5 वर्षापासून तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध करून तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली. दरम्यान आरोपीला अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. पुढील तपास शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पिंक पथकाचे PSI Sakhale हे पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी रमेश नेटके, गंगापूर, जिल्हा छत्रपती Sambhajinagar, NTV news Marathi.